शेतकऱ्याची जमीन आम्ही किरायाने घेण्याला तयार आहोत, एक लाख रुपये हेक्टरी आम्ही द्यायला तयार आहोत. पण मला सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या याच्या ज्या फीडरवरनं त्यांना वीज मिळते त्या फीडरलाच आपण सोलरमध्ये कन्व्हर्ट करतो. आणि मला सांगताना आनंद वाटतो, हाही देशातला रेकॉर्ड आहे की एका वर्षामध्ये जागा निश्चित करून, जागा हँडओव्हर करून, टेंडर करून नऊ हजार मेगावॅटचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत. नऊ हजार मेगावॅटचे, ज्याचं काम सुरू झालं आहे आणि अठरा महिन्या, त्यामुळे अठरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपले जे कृषी फीडर आहेत हे सोलरवर जाणार आहेत. ते सोलरवर गेल्यामुळे दिवसाची वीज आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले, नंतरही कदाचित उपस्थित करतील, आज जी काही चर्चा आहे चर्चेतही उपस्थित करतील, दादा उत्तर देतीलच. पण उरलेले आता आपल्याला साधारणपणे पंधरा ते सोळा हजार मेगावॅट त्या ठिकाणी वीज कृषी करता लागते. उरलेल्या सहा हजार मेगावॅटचं देखील पुढच्या तीन महिन्यात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि याचा फायदा काय, एकीकडे शेतकऱ्याला पंप न बदलता दिवसा त्याला ती वीज मिळणार आहे. आज शेतकऱ्याला जी आपण वीज देतो ती आपल्याला सात रुपयाची पडते आणि शेतकऱ्याचा दर एक रुपया पंचवीस पैसे ते एक रुपया पन्नास पैसे आहे. त्यामुळे जवळजवळ साडेपाच रुपयाची सबसिडी काही थेट आणि काही क्रॉस सबसिडी आपल्याला द्यावी लागते. आता या नऊ हजार मेगावॅटला जो दर आलेला आहे तो दोन रुपये एक्क्याऐंशी पैशापासून तीन रुपये दहा पैशाचा दर आलेला आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर सात रुपयाची आपली वीज थेट जर तीन रुपयापर्यंत आली, ॲव्हरेज जर विचार केला तरी युनिट मागे चार रुपये आपले वाचणार आहेत. आणि म्हणून काही लोकांनी टीव्हीवर मी बघितलं, त्यांनी म्हटलं की तुम्ही आता निवडणूक आहे म्हणून शेतकऱ्याला मोफत विजेची घोषणा केली, त्यानंतर तुम्ही ते बंद करून टाकाल वगैरे. पण हे जे काही आपण सोलरवर कन्व्हर्शन करतोय, या कन्व्हर्शनमुळे आज जेवढी सबसिडी आपण देतो आहे तेवढीच सबसिडी पुढच्या तीन वर्षानंतर आपल्याला लागणार आहे, चार वर्षानंतर लागणार, दरवर्षी कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे चार वर्षानंतर कुठलीही अधिकची सबसिडी न देता आपल्याला शेतकऱ्याला मोफत वीज देता येईल. त्यामुळे राज्यावरचा भार देखील हा चार वर्षामध्ये रिड्युसिंग बॅलन्सनी, अठरा महिन्यानंतर रिड्युसिंग बॅलन्सनी हा राज्यावरचा सबसिडीचा भार असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगली अशा प्रकारची योजना ही महाराष्ट्राने केलेली आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की ही जी आपली डिस्ट्रीब्युटेड फीडर सौर ऊर्जीकरणाची योजना आहे, केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख करून सगळ्या राज्यांना परिपत्रक पाठवलं आहे की त्यांनीही महाराष्ट्राची जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे ही योजना आपल्या राज्यामध्ये लागू करावी. त्यामुळे याचा एक मोठा फायदा जो आहे हा फायदा निश्चितपणे आपल्याला होणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्याचा विचार करून एक अतिशय चांगली योजना ही राज्य सरकारच्या वतीनं मांडली आहे. या संदर्भात आपले काही सूचना असतील तर जरूर त्या सूचनांचं स्वागत आहे. शेतकऱ्याची जमीन आम्ही किरायाने घेण्याला तयार आहोत, एक लाख रुपये हेक्टरी आम्ही द्यायला तयार आहोत. पण मला सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या याच्याकरता जवळजवळ पंच्याण्णव टक्के सरकारी जमीनच मिळाली, त्या फीडरच्या बाजूबाजूला सरकारी जमीनच मिळाली. त्यामुळे सगळ्यात मोठा जवळजवळ पंच्याण्णव टक्के सरकारी जमीनच मिळाली, त्या फीडरच्या बाजूबाजूला सरकारी जमीनच मिळाली. त्यामुळे सगळ्यात मोठा यातला अडथळा हा जमिनीचा होता. जमीन जोपर्यंत हँडओव्हर होत नाही, बाकी तर काय त्यांना वेंडरकडनं विकत घ्यायचं आणि त्या ठिकाणी लावायचं आहे. आज फॉर्च्युनेटली सगळी जमीन हँडओव्हर झालेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये आता त्या ठिकाणी तो काही प्रश्न नाही आहे. आणि त्यांच्यावर अठरा महिन्यात करण्याचं बंधन या करताय की अठरा महिन्यात त्यांनी केलं तरच त्यांना तीस टक्के सबसिडी मिळणार. त्यांचा इन्सेंटिव्ह तो आहे की ती हा त्या कंपनीला तीस टक्के सबसिडी केंद्र सरकार देणार आहे. त्यामुळे ते अठरा